कोणक्यांचं ढगाला लागली कळ, या चालीवरती जर का शेतीमालाला हवा भाव असं म्हणून कविता लिहिली तर मला त्या हातात धरवत नाही. मला ते काही कविता हातात धरवत. मी फार बाबतीत कडक मनुष्य. मी माझी काव्यशक्ती फार मर्यादित आहे, पण मी प्राचीन अर्वाचीन मराठी कवींचा मोठा भक्त आहे. मोरोपंत आणि वामन हे माझे आवडते कवी आणि यांना मी कवी मानतो. पण शेतकरी संघटना विचार आणि कार्यपद्धतीचं पुस्तक घेतलं आणि त्याच्या ओळी एक इथं तोड, एक इथं तोड, एका खाली एक मार्क, आणि त्याला मी मुक्त छंदामध्ये लिहिलेलं काव्य म्हणलं, मी ते सहन करायला तयार. माझ्या कवितेच्या शक्तीच्या बद्दलच्या ज्या काही परीक्षा आहेत त्या फार तशा कडक आहेत. मला स्वतःला कविता करता येत नाही, मी अगदी मान्य करतो. मी संस्कृतचा चांगला विद्यार्थी आहे, पण मला माझ्या वडिलांनी माझ्या सगळ्यात मोठ्या बहिणीचं जेव्हा लग्न झालं तेव्हा सांगितलं, तू संस्कृतचा एवढा चांगला विद्यार्थी आहे, संस्कृतमध्ये मंगलाक्षता लिहून दे. म्हणजे कवित्वाचा सगळ्यात जास्त महाराष्ट्रात अपमान करण्याची पद्धत म्हणजे त्याला मंगलाक्षता लिहायला सांगणे. मला सांगितलं, पण मला काही त्याच्यामध्ये एक अक्षताच्या पलीकडे दुसरी काही जमली नाही, हे काय आपल्याला जमत नाही आणि त्यामुळे मी त्या नादाला नंतर कधी लागलो नाही. पण कविता करताना दोन गोष्टींचे आदर्श माझ्या पुढे. पहिली गोष्ट, वाल्या कोळी किंवा वाल्या दरोडेखोर, त्यांनी त्याच्या आधीच्या सगळ्या जन्माचा पश्चाताप झाल्यानंतर एका पहाटे कोणत्या तरी चक्रवाक पक्ष्यांचं मिथुनाचं दृश्य पाहिलं आणि त्यांच्या तोंडून पहिल्यांदा जे काव्य सुटलं ते काव्य नंतर सबंध रामायणाच्या रूपाने बाहेर पडलं. ही काव्यशक्ती जागृत झाल्याची काही एक लक्षण आहे. किंवा पु ल देशपांड्यांनी माडगुळकरांविषयी असं लिहिले की माडगुळकरांनी आज्ञा दिली की सगळे शब्द यमकप्रास यांचे नियम जुळवून रांगेने उभे राहतात. त्या आपोआप कसं काय त्यांच्यावरती जादू चमत्कार होतोय सांगता येत नाही. आणि असं जर का तोंडातनं न निघता ज्याला शब्द ठोकून मग ते ह्याला यमक जुळतं का तर प्रास जुळतो का असं बघून जर कविता केली असली ना तर त्याचा वास मला फार पटकन येतो. मी शक्यतो कोणत्याही पुस्तकाच्या कवितेच्या पुस्तकाला प्रस्तावना लिहित नाही. gangadharmute मी त्यांच्या पुस्तकाला प्रस्तावना लिहिली त्याचा आनंद वाटत असेल तो त्यांनी द्विगुणित करून घ्यावा, कारण मी पूर्वी कधी प्रस्तावना लिहिलेली नाही. आणखी एक सांगतो मी तुम्हाला की महाराष्ट्रातले सध्या एक गाजलेले कवी जे कवी संमेलनाचे अध्यक्षही झाले आहेत, त्यांनी असंच शेतकऱ्यांवरती लिहिलेला काव्यसंग्रह, त्यांना मी म्हटलं मला असं वाटतं की हे कवितेचं पुस्तक तुम्ही पुन्हा एकदा लिहा.
वॉर आणि पीस हे टॉल्स्टॉयने जेव्हा लिहिलं ना तेव्हा त्यांनी ते सबंध पुस्तक, म्हणजे आधीच त्या पुस्तकाची जाडी फार प्रसिद्ध आहे, एवढं जाडीचं इतक्या पानांचं पुस्तक टॉल्स्टॉयने एकदा लिहून छापायला नाही दिलं. सुदैवाने त्यावेळी छापणं इतकं स्वस्त नव्हतं आणि छापणं स्वस्त नसल्यामुळे पुन्हा पुन्हा लिहून जेव्हा मनामध्ये भगवद्गीतेमध्ये ज्याला ब्राह्मी स्थिती असं वर्णन केलंय, ती ब्राह्मी स्थिती जेव्हा मनात तयार होते तेव्हा तुमचं प्रॉडक्ट तयार झाला, तोपर्यंत नाही. तेलामध्ये तळ टाकल्यानंतर भज तयार झालं की नाही हा रंग जसा समजतो तसं तुमच्या मनामध्ये ब्राह्मी स्थिती आली तर मग त्यावेळी तुम्ही जे लिहिलं असेल ते द्यायचं, तोपर्यंत द्यायचं नाही. आणि मी म्हणतो तुम्ही निदान एकदा आणखी लिहावं अशी माझी इच्छा आहे. आता मी इतिहासाने मला अनेक वेळा चूक ठरवलं, तो कवी नंतर फार महाकवी म्हणून प्रसिद्ध झाला. मी शेषराव मोहितेलाही अशाच तऱ्हेचा उपदेश केला होता की ही कादंबरी तू निदान आणखी एकदा लिहून काढ, पण त्यांनी ते छापलं गेलं, पुस्तक प्रसिद्धही झालं, चांगलं त्याचं नावही झालं. पण मला कवितांवरती लिहिताना मोठी भीती वाटत असते की मी पूर्वासुरीच्या कवींच्या परंपरेचा घात कुठं तरी. जी काही अमर शेख आहेत, ज्यांचा जमिनीवरती पाय आहे, अशा कवींनी आजही मला अमर शेखचा कार्यक्रम जेव्हा जेव्हा मी पाहिला, संयुक्त महाराष्ट्राच्या संबंधात असो, कम्युनिस्ट पक्षाच्या संबंधात असो, कम्युनिस्ट पक्षाचं तत्वज्ञान मला तसं कधी पसंत नाही पडले, पण अमर शेख मंचावरती उभा राहिला म्हणजे मग एका पाठोपाठ एक ही आग भुकेची जळते आमच्या पोटी म्हटलं अजून माझ्या अंगावर शहार आहे. त्या अशा तऱ्हेच्या ज्यांनी शाहिरी गाजवली त्यांनी त्यांच्या त्यांच्या चळवळी पुढे नेला. शेतकरी संघटनेची चळवळ ही या बाबतीत दुर्दैवी राहिली आहे, ही गोष्ट खरी. पण तरी या निमित्ताने एक गोष्ट बरी झाली. रवी देवांगांनी भाषण सुरुवात करताना मला साहित्य संस्कृती वगैरे विसरतं काही कळत नाही असं म्हणून नंतर आपलं साहित्यातलं ज्ञान चांगल्यापैकी दाखवलं. आणि वामनराव चटप जे कधी भाषणामध्ये म्हणजे ताल स्वरात भाषण करणे आणि कधी जर का काव्याचा संदर्भ द्यायचा झाला तर सिनेमातल्या गाण्याचंच एखादी आठवण काढणे, हे सोडल्या त्यांनी कधी काव्य दाखवलं नाही. त्यांनी आज एका पाठोपाठ एक इतक्या कवींची आठवण काढली की मला असं वाटलं की वहिनीने जे म्हटलं की मी एक काम काय केलं, तुमची तुरुंगाची भीती घालवली किंवा त्याच्याबरोबर तुम्हाला ज्यांना कधी पूर्वी वाचा फुटली नव्हती त्यांना बोलायला शिकवलं, त्यांना भाषण द्यायला शिकवलं. वामनरावांना मी भाषण द्यायला शिकवण्याऐवजी त्यांना कविता म्हणायला उत्तेजन दिलं असतं तर कदाचित शेतकरी आंदोलनाचं जास्त भलं झालं असतं असं मला आज वाटायला. ज्या क्षेत्रामध्ये मोठ्यांना पुरस्कार मिळाला आहे ते क्षेत्र माझं आहे. मी हिंदुस्थानात येऊन शेतकरी संघटनेच्या कामाला लागायच्या आधी संयुक्त राष्ट्र संघामध्ये गणकयंत्र विभागाचा प्रमुख होता हे लक्षात. गमतीची गोष्ट अशी आहे की मी जेव्हा हिंदुस्थानात आलो तेव्हा गणकयंत्र इथं माहीत नव्हतं. राजीव गांधींनी ते नंतर आणलं आणि त्यावेळी पहिल्यांदा जेव्हा आयको 2 मॉडेल माझ्याकडे आलं त्याचा उपयोग करून मी काय केलं तर शेतकऱ्यांच्या शेतामधल्या प्रत्येक मालाच्या उत्पादन खर्चाचा हिशोब कसा मांडावा याचं एक मोठं सॉफ्टवेअर तयार केलं. ते सॉफ्टवेअर अजूनही कदाचित बाते सरांकडे मिळू शकेल की तुम्ही एकेका दिवशी काय काय काम करता, त्याच्यामध्ये कोणकोणते खर्च येतात, त्याच्यातला किती भाग खर्चात धरायचा, किती भाग खर्चात धरायचा नाही, याचं सगळं एक मॉडेल त्याच्यामध्ये मांडलं. पण जेव्हा आंदोलन सुरू झालं तेव्हा ही माझी चूक आहे की शेतकरी संघटनेची वेबसाईट, काय म्हणतात त्याला, कसलं स्थळ, संकेतस्थळ, हे अजूनही पूर्ण झालं नाही. आणि 2-3 वेळा त्याचे प्रयत्न झाले, सुरू झालं, पण आरंभ शुभा खलु दाक्षिणात्य आपण आम्ही फक्त सुरू करतो, ते नंतर लिहित राहणे, त्याच्यामध्ये चालू ठेवणे, त्याच्यामध्ये अपडेटिंग करणे हे काम अजूनही शेतकरी संघटनेचा जमलेलं नाही. याच्या उलट शेतकरी संघटनेच्या बरोबर झालेल्या चळवळी, काही उदाहरणं मी देतो, विशेषतः नॉन गव्हर्नमेंटल ऑर्गनायझेशन NGO, ज्याच्यामध्ये मेधा पाटकर म्हणा, वंदना शिवा म्हणा किंवा इतर सुमन नारायण म्हणा, यांच्या चळवळीला जन आधार जवळजवळ शून्य आहे. परंतु त्यांनी केवळ गणकयंत्राच्या हिशोबाने आपण फार मोठी संघटना असं दाखवलं. अलीकडे विदर्भातल्या लोकांना उदाहरण माहिती आहे की ज्यांनी केवळ रेव्हेन्यू खात्यामध्ये जाऊन किती शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, त्यांची नावं काय, त्यांची परिस्थिती काय, याची आकडेवारी जमा करून संकेतस्थळं तयार केली, ती मोठी मोठी पारितोषिकं मिळवून गेली आहेत. हे प्रत्यक्ष परिस्थिती विदर्भात. आम्ही या बाबतीत फार कमी पडलो. अलीकडे या बाबतीत चांगल्यापैकी जागृती व्हायला लागली आहे. म्हात्रे सरांनी पहिल्यांदा जुना शेतकरी संघटक सुद्धा ईमेलनी पाठवायला सुरुवात केली आणि अलीकडे या ब्लॉगमध्ये निदान 2 नावं मी घेतो, सुधाकर जाधव आणि अमर हबीब, हे दोघेही या प्रकारचं काम करतायत. आज ना उद्या त्यांच्या कामालाही चांगल्यापैकी प्रतिसाद मिळेल अशी मी आशा करतो. सुधाकर जाधव हा शेतकरी संघटनेच्या कार्यकारिणीचा फार जुना कार्यकर्ता, मुळातला छात्र युवा संघर्ष वाहिनीचा, आणि संघटनेच्या कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये अनेक वेळा मी सुधाकर जाधवला उठून या विषयावर बोलायचा आग्रह केला. तो बोलला म्हणजे नेहमी काहीतरी नवं, काहीतरी विशेष सांगणार अशी माझीही अपेक्षा.
आणि त्याप्रमाणे तोही त्याचा ब्लॉक फार चांगल्या तऱ्हेने चालवतोय, अमर हबीबही चांगला चालवतोय. तर गंगाधर मुटेच्या मागोमाग ही मंडळी पुढे जातील आणि शेतकरी संघटनेची ही लुळी पडलेली, कमजोर पडलेली बाजू थोडी आणखी मजबूत यानंतर होईल अशी मी आशा करायला काही हरकत नाही. 1978 साली चाकणला कांद्याचं आंदोलन सुरू करताना माझ्या मनात जी एक भावना होती की माझ्या या सगळ्या धावपळीचं एक गोष्ट तरी होऊया, शेतकऱ्याचं थोडं तरी भलं झालं मला माझ्या मरणाच्या आधी पाहायला मिळू द्या. मी तीच इच्छा शेगावला व्यक्त केली की शेवटी एकदा सर्व हिंदुस्थानातला सर्व शेतकरी कर्जमुक्त झालेला माझ्या डोळ्यांनी पाहायला तुम्ही द्या, एवढा आशीर्वाद मी तुमच्याकडे मागतो.
शेतकरी संघटनेचा, शेतकरी महिला आघाडीचा, शेतकरी युवा आघाडीचा, स्वतंत्र भारत पक्षाचा, कौन आने वाला, लूटने वाला, नया जमाना आएगा भाई आएगा. शेतकरी संघटनेचा जिंदाबाद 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 जिंदाबाद.